श्री स्वामी समर्थ मंडळी, यंदा किती तारखेला साजरा होणार गुढीपाडवा, कशा प्रकारे करणार तुम्ही गुढीपाडव्याची पूजा, चला तर मग आज जाणून घेऊया. रामायण काळात दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता. सीताजींचा शोध घेत असताना जेव्हा प्रभू राम सुग्रीवाला भेटले तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतर प्रभू रामाने बालीचा वध करून तेथील लोकांना त्याच्या कुशासनातून मुक्त केले आणि हा दिवस चैत्र प्रतिपदेचा होता असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला असा आणखी एक समज आहे. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असे म्हटले जाते. या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. जीवनात सुख समृद्धी येते. चला तर मग गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. प्रतिपदा तारीख प्रारंभ आठ एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी प्रतिपदा समाप्त होईल. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता. गुढीपाडवा पूजा पद्धत. नंबर एक, गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सर्वप्रथम स्नान वगैरे केले जाईल. यानंतर मुख्य दरवाजा आंब्यांच्या पानांनी सजवला जातो. यानंतर घराच्या एका भागात गुढी उभारली जाते. आंब्यांची पाने, फुले, कपडे इत्यादींनी सजवले असते. यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे घालतात. या उत्सवात पुरणपोळी आणि श्रीखंडाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. गोड भातही बनवला जातो. याला साखर भात असेही म्हणतात. माहिती आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.